धनादेश अनादर प्रकरणी जमानतदारास चार महिन्याची शिक्षा. फिर्यादी महात्मा मुंगसाजी पतसंस्था मर्यादित, लक्ष्मीनगर, पुसद यांच्याकडून शेषराव इंगळे यांनी कर्ज घेतले होते व या कर्ज प्रकरणात आरोपी जमानतदार जयदेव भीमराव बोडखे याने कर्ज परतफेडीची जमानत घेतली होती. फिर्यादी पतसंस्थेकडून कर्जाची मागणी केली असता शेषराव इंगळे यांच्या कर्ज प्रकरणात जयदेव भीमराव बोडखे यांनी रक्कम रुपये एक्क्याऐंशी हजार नऊशे पंधरा रुपयाचा धनादेश दिला होता. सदरचा धनादेश अनादर झाल्यामुळे फिर्यादी पतसंस्थेने आरोपी जयदेव बोडखे यांच्या विरुद्ध निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्टचे कलम एकशे अडोतीस अनुसार फिर्याद दाखल केली होती. फिर्यादी पतसंस्थेच्या पुरावा ग्राह्य धरून विद्यमान दुसरे न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी साहेब पुसद श्री व्ही एस वाघमोडे साहेब यांनी दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी आरोपी जयदेव भीमराव बोडखे यास चार महिन्याची शिक्षा व रक्कम रुपये एक लाख एकतीस हजार नऊशे पंधरा रुपयाचा दंड ठोठावण्यात आला. फिर्यादी पक्षातर्फे ॲडव्होकेट अवधूत कृष्णराव राजे यांनी प्रभावीपणे कामकाज पाहिले.